आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्या प्रिंट, डिजिटल, वेगवेगळ्या माध्यमांच्या आपल्या सगळ्या प्रतिनिधींचं मी मनापासून शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो. पत्रकार परिषदेचा आजचा मूळ हेतू जो आहे, लोकसभेच्या महाविकास आघाडीचे आपले उमेदवार करणजी पाटील यांच्या प्रचाराच्या साठी एक हुंकार भरण्यासाठी, ज्वाज्वल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा ज्वाज्वल्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी साडेपाच वाजता जळगाव येथे होते. त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या, जिल्ह्यातल्या, खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना कालापासून तर एक निर्मळ, निष्कलंक, चारित्र्यवान आणि एक सच्चा विचाराचा असा जो मुख्यमंत्री अनुभवला आहे, अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खानदेशवासियातून अनेक दिवसापासूनची मागणी शिवसैनिकांपासून तर तरुणांपासून तर त्या ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबां साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली. उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते, आपले उमेदवार उपस्थित राहतील. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे संपर्क मंत्री सावंत साहेब, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, महापौर पती जयश्री महाजन साहेबांचे पती सुनील महाजन आहे, उपमहापौर आमचे कुलभूषणजी आहेत, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून उद्धवजी साहेबांची सभा जी आहे ती एका प्रकारे महाराष्ट्रात आपण बघतोय की शेतकऱ्यांचा आवाज पेटवते, तरुणाईचं भवितव्य एका प्रकारे आपण जे बघतोय की मागच्या कालावधीमध्ये जे काही चुकीच्या धोरणामुळे तरुण पेटलाय आणि एकंदरीत आपण बघतोय परभणीपासून तर धाराशिवपर्यंत, अगदी पश्चिम महाराष्ट्रापासून तर विदर्भापर्यंत ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराने ओतप्रोत भरून शिवसैनिक पेटायचा, तशा पद्धतीने आता पुन्हा एक क्रांतीकडे वाटचाल होते आणि मशालीतून एक चांगल्या पद्धतीने अंधारातून प्रकाशाकडे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळते. म्हणून आपल्या माध्यमातून उद्याच्या सभेचा विचार जावा यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
साधारण किती उपस्थिती तुम्हाला अपेक्षित आहे?
उद्याची सभा ही खरं तर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला ज्या पद्धतीने आमचे राऊत साहेब बोलले एक वाक्य तर ते खूप लागलं, परंतु खरोखर लोकांना आमिष देऊन सभेला आणावं लागतंय. मात्र उद्याची सभा ही आम जनतेची हाक आणि त्या विचाराला घेऊन आम्ही त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे शिवतीर्थ तुडुंब भरून उद्या ज्याला मिळेल त्या ठिकाणाहून उद्या उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्याला त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या पलीकडे सर्वसामान्य युवा तरुण अलोट गर्दी त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आम्ही नियोजन करतो आहे की ग्राउंडच्या पलीकडे जरी त्या ठिकाणी झालं नियोजन तरी कसं जास्तीत जास्त एलईडी स्क्रीन, वेगवेगळे माध्यम, मग वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह असतील, जेणेकरून जास्तीत जास्त खानदेशवासियांपर्यंत उद्धवजी साहेबांचा विचार, एकंदरीत वचननामा, त्याच्यातून दिलेली वचनं ज्यामुळे शेतकरी होरपळला आहे. एकच उदाहरण मी देईन की ज्या पद्धतीने बळीराजाला ज्या जीएसटीच्या जाच्यामध्ये टाकून खते, बी, बियाणे, औषधी, अवजारं याच्यातले पैसे घेऊन त्याच्या खात्यात सन्मान नावाने जो पैसा टाकला जातो तो अपमान कसा केलाय. त्यामुळे उद्धवजींच्या मुखातून वचननाम्यातून सर्व समाज घटकांना, मग मातृशक्ती असेल किंवा युवशक्ती असेल, शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य समाजाच्या नावाने राजकारण करण्याची पोलखोल, अगदी रेणके आयोगाच्या ज्या भटक्या विमुक्त मग धनगरांपासून तर आमच्या बंजारा वंजारी गवळी समाजापर्यंत तर मराठा ओबीसी समाजाला कसं त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये राजकारणाचा भाग म्हणून भावनांची खेळल्या गेले, या सगळ्यांना वचननाम्याच्या माध्यमातून भूमिका घेऊन उद्धवजी साहेब उद्या येत आहेत. त्यामुळे त्यांच्या मुखातूनच वचननामाच्या पलीकडे खानदेशासाठीचा आणि एकंदरीत महाराष्ट्रासाठीचा ज्या पद्धतीने महाराष्ट्र पेटलाय, एक क्रांती आपण म्हणतोय की सुरू झाली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवावर नवीन पर्व त्या ठिकाणी शिवसेनेचे जे सुरू झालंय, ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादीला आघात करून एका बाजूला आतापर्यंत लहान मुलं चोरणारी, पैसे चोरणारी आपण लुटारू गँग ऐकली, परंतु पक्ष आणि चिन्ह चोरणारी पण गँग त्या ठिकाणी, या सगळ्यांना सडेतोड उद्या साहेबांची सभा असणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्या समाज घटकांपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपल्या माध्यमांना आपल्याला विनंती करेल की जास्तीत जास्त घटकांपर्यंत हा संदेश पोहोचवावा.
दादा उद्या
सर, उनका टाइम कितना रहेगा, सब कुछ बताइए.
शाम को साढ़े पांच बजे शिवतीर्थ जलगांव यहाँ पे उनकी सभा होगी.
दादा, महाविकास आघाडीची सभा म्हटलं जात आहे, उद्धव साहेब येत आहेत, त्यांच्यासोबत प्रमुख नेते कोण?
उद्धवजी साहेबांच्या सोबत जळगाव जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे सगळे माजी मंत्री सतीश अण्णांपासून तर गुलाबराव देवकरांपासून तर माजी आमदार त्या ठिकाणी असलेले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराची, काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा प्रदीप पवारांपासून तर काँग्रेसच्या विचाराची सगळी मंडळी आणि त्यासोबत शिवसेना या सगळ्यांचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे.
राज्याचे कोणते?
उद्या उद्या उद्धवजी साहेबांची सभा होईल आणि आपण
प्रचाराच्या सगळे व्यवस्था आहे.
त्यानंतर टप्प्याटप्प्याने ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या सभाचं नियोजन होणार आहे. उद्या उद्धवजी साहेबांची सभा हे प्रमुख त्या ठिकाणी असणार आहे आणि सोबतच निर्भय
विश्व विश्व विश्वंभर चौधरी.
निर्भय बनो आपण जे म्हणतोय की ज्या पद्धतीने लोकांना भय, भीती, दहशत ज्या पद्धतीने दाखवलं जात आहेत याचं पोलखोल करणारी विश्वंभर चौधरी साहेबांपासून तर असीम सरोदे साहेबांपर्यंत त्याची पूर्ण टीम ती देखील उद्या सभेला असणार आहे. आणि त्याच्यातून वास्तव एका प्रकारे राजकारणी आरोप प्रत्यारोपच करता असा काहीचा समज आहे, परंतु निर्भय बनवच्या माध्यमातून ते देखील सत्य आपण जे म्हणतो की अभ्यासपूर्ण शासनाच्या धोरणातून कशा पद्धतीने समाजाची शोषण केले गेले आहे याचे वास्तव मांडणारी विश्वंभर चौधरी साहेबांचं देखील उद्धवजींच्या अगोदर मनोगत त्या ठिकाणी होणार आहे.
म्हणजे अगोदर निर्भय बनवून जे आहे शंकर चौधरी आणि असीम चौधरी अगोदर बोलतील, नंतर मग अं, उद्धवजी बोलतील.
हो.
निखिल वागळे पण येणार आहेत.
विश्वंभर चौधरी साहेबांचं कन्फर्मेशन आहे आणि उद्धवजी साहेब असतील. ठीक आहे.